सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका सगळ्यांच्याच आवडीची आहे. या मालिकेमध्ये जेव्हापासून जयदीप आणि गौरीचा पुनर्जन्म झाला तेव्हापासून या मालिकेला एक वेगळे वळण आले आहे. चला तर आज जाणून घेऊया या मालिकेतील कलाकारांना किती मानधन मिळतं. या मालिकेतील सर्वप्रथम अभिनेत्री म्हणजेच मीनाक्षी राठोड, ज्यांनी देवकीची भूमिका साकारली होती, यांना पर एपिसोड वीस हजार रुपये मिळायचे. मुलीच्या जन्मानंतर त्यांनी ही मालिका सोडली. त्यानंतर या मालिकेतील आपल्या सगळ्यांचा लाडका कपिल होनराव, जे मल्हारची भूमिका साकारत आहे म्हणजेच शालिनीच्या नवऱ्याची, यांनासुद्धा पर एपिसोड पंचवीस हजार रुपये मिळतात. आता ते सध्या जय जय शनिदेव या मालिकेमध्ये काम करत आहे. त्यानंतर या मालिकेतील प्रौढ कलाकार आणि व्यक्तिमत्व असलेले गणेश रेवडेकर, ज्यांचं या मालिकेमध्ये नाव शेखर पवार आहे, यांना पर एपिसोड पंचवीस हजार रुपये मिळतात. यांचं काम लोकांना खूप आवडतं आणि यांनी अनेक मराठी मालिकांमध्ये काम केलेलं आहे. त्यानंतर या मालिकेतील सुंदर अभिनेत्री, आपल्या सगळ्यांची लाडकी माईची भूमिका साकारणारी वर्षा उसगावकर, जे जयदीपच्या आईची भूमिका साकारत आहे, त्यांना पर एपिसोड बत्तीस हजार रुपये मिळतात. यांनी अनेक मराठी मालिकांमध्ये आणि चित्रपटामध्ये काम केलेले आहे. आता या मालिकेतील मुख्य अभिनेता म्हणजेच जयदीप, ज्याचे खरे नाव आहे मंदार जाधव, याला पर एपिसोड किती मिळत असणार? तर याला पर पर एपिसोड पस्तीस हजार रुपये मिळतात. मंदारने आधी अनेक मराठी मालिकांमध्ये काम केलेले आहे. त्यानंतर या मालिकेतील खलनायिका म्हणजेच शालिनीच्या नावाने ओळखली जाणारी, ज्यांचे खरे नाव आहे माधवी निमकर, यांना पर एपिसोड अठ्ठावीस हजार रुपये मिळतात. शालिनीची भूमिका उत्तम त्या साकारत आहे. त्यानंतर या मालिकेतील सर्वांची लाडकी अभिनेत्री म्हणजेच आपली लाडकी गौरी, जिचे खरे नाव आहे गिरिजा प्रभू, हिलासुद्धा पर एपिसोड अठ्ठावीस हजार रुपये मिळतात. या मालिकेमुळे तिला एक नवी ओळख मिळाली असं ती नेहमीच सांगत असते. तिचे काम लोकांना खूप आवडते. धन्यवाद.